नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज परत एकदा तुमच्यासमोर आलो आहे. आजचा विषय असा आहे की गणेश चतुर्थीच्या दिवसात लोकांचे आचरण कसे असावे असा एक प्रश्न विचारला गेला आहे. त्याचं थोडक्यात उत्तर मी द्यायचा प्रयत्न करतो आहे. आचरण हे गणपतीच्या दिवसात म्हणण्यापेक्षा नेहमीच आपलं आचरण शुद्ध असावं, कोणाशीही वैर नसावं, कोणाशीही वाईट बोलू नये, कोणाशी कोणाचं वाईट चिंतू नये, असे अनेक जे नित्य आचारातले व्यवहार आपल्याला जे शास्त्रकारांनी सांगितलेले आहेत ते नित्य आपल्या आचरणात असावे. पण कमीत कमी गणेश चतुर्थीसारखे उत्सव घरात चालू असताना तरी आपलं आचरण शुद्ध असावं. दिवस आपला दिनचर्या कशी असावी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. सकाळी पहाटे उठावं, सूर्योदयापूर्वी उठावं. उठून झाल्यानंतर शौच स्नान झाल्यानंतर घरच्या देवाची पूजा करावी. बऱ्याच ठिकाणी मी गणपतीच्या पूजेला जातो त्यावेळी असं दर्शनास असं येतं की गण गणपतीला फार मोठ्या प्रमाणात सजवलं गेलं आहे, गणपतीला गण गळ्यात हार घातलेले गेले आहेत, पण कुठेतरी एका कोपऱ्यात आपले रोजचे नित्य जे घरातले देव आहेत ते तसेच धूळ खात पडलेले आहेत. त्यांच्यावरती फूल, त्याला उदबत्तीसुद्धा दाखवली नाही, त्याच्यावरती फूलसुद्धा घातलेलं नाही आहे, असं बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आहे. तर तुम्ही गणपतीच्या पूजेमध्ये जे जे आपण डेकोरेशन करतो त्याचबरोबर नित्य जे आपले घरातले देवता आहेत त्यांनासुद्धा थोडं निर्मळ ठेवायचा प्रयत्न करावा. त्यांना सकाळी अंग तुमची अंघोळ झाल्यानंतर तुमच्या कपाळाला गंध किंवा भस्म किंवा कुंकू लावावं. तुमच्या गणपतीचं दर्शन घ्यायच्या अगोदर तुमच्या घरातले नित्य जे रोजचे देव आहेत तिथे जावं, त्याची पूजा करावी, फुलं उदबत्ती स्नान घालावं त्यांना, फुलं उदबत्ती गंध हळद कुंकू असं वाहावं, एखादा साखर किंवा गुळाचा खडा ठेवून नैवेद्य दाखवावा आणि घरातल्या घरातल्या देवतांची पहिली पूजा करून घ्यावी. त्याच्यानंतर गणपतीच्या मूर्तीचं ची जी तयारी आहे त्या तयारीकडे लक्ष द्यावं. ब्राह्मण तुमच्याकडे पुरोहित ज्यावेळी येईल त्यावेळी त्याला त्या पूजेमध्ये काही कमी होईल का अशा प्रकारे तिथे व्यवस्थित पूजेची तयारी व्यवस्थित करून घ्यावी. त्याच्यानंतर आपल्या घरातील जी वडीलधारी मंडळी आहेत त्यांना नमस्कार करावा. आपली आई आजी जी स्वयंपाक करत आहेत त्यांना स्वयंपाकघरामध्ये थोडी मदत होईल अशा प्रकारचं आपलं आचरण हे असावं. घरातील साफसफाई ही आपण बघावी. आणि हा झाला सकाळचा सकाळ सकाळच्या वेळेला काय करावं. त्याच्यानंतर देवाची पूजा होईल तिथे बसावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आता पुढे बोलणार आहे, सगळ्या घरातल्या सगळ्या मंडळींनी घरातल्या गणपतीची पूजा झाल्यानंतर कमीत कमी दहा मिनिटं तरी ध्यान करण्यासाठी त्या गणपतीच्या पुढ्यात बसावं, गणपतीचं रूप आठवावं आणि कमीत कमी दहा मिनिटं तरी ध्यान करावं. ध्यान केल्यानंतर पुढला जो काय स्वयंपाकाचा विधी असेल तर तो करून महानैवेद्य आरती कराव्यात.
आरती केल्यानंतर काही श्लोक, गणपतीचं एखादं स्तोत्र असं तुम्ही सगळ्यांनी मिळून वाचावं, जेणेकरून तुमच्या लहान जे मंडळी असतील त्यांच्यावरती ते संस्कार होतील. महानैवेद्य झाल्यानंतर महाप्रसाद म्हणजेच तुम्ही भोजन करावं आणि नंतर कोण वामकुक्षी घेणार असेल, कोण विश्रांती घेणार असेल तर तसं करावं. मुलांनी काही आपापसातले खेळ खेळावे, लंगडी, खो खो अशा पद्धतीने. जर मोठा जर हॉल असेल तर लंगडी, खो खो अशा पद्धतीचे खेळ खेळता येतील. नसेल तर मग लहान प्रमाणात भेंड्यानी खेळता येतं किंवा जे आपण जे नव्वदमध्ये जे वाढलेले आपण जे मुलं आहोत, आपले खेळ त्या मुलांना तुम्ही शिकवावे. संध्याकाळच्या वेळेला आपण सुद्धा तसंच साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान पुन्हा दिवे बघावे, वाती बघाव्या. देवाकडे उदबत्ती पेटवलेली असते, त्याची राख सगळी जमिनीवर पडलेली असते, ती पुसून घ्यावी. साधारण सहाच्या आसपास देवाला एखादा गुळाचा खडा दाखवून धुपारती करावी, आरती कराव्या. पुन्हा एकदा एक दहा मिनटं तुम्ही ध्यान ध्यानस्थ बसावं, गणपतीचं ध्यान करावं, एखादं स्तोत्र, एखादा श्लोक असं म्हणायला सांगावं. मोठ्या म्हणजे घरातील वडीलधाऱ्या मंडळींनी या गणपतीच्या उत्सवामध्ये श्लोक पठणाचे काही स्पर्धा जर आयोजित केल्या किंवा सार्वजनिक गणपतीकडे सुद्धा श्लोक पठणाचे किंवा स्तोत्र पठणाचे अशा प्रकारच्या जर स्पर्धा जर आयोजित केल्या तर त्याचा परिणाम हा मुलांवरती चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्याच्यानंतर सार्वजनिक गणपतीकडेच तुमच्या सार्वजनिक गणपतीच्या ठिकाणी कथाकथन, गणपतीच्या कथाकथनाचा ची स्पर्धा तुम्ही ठेवता येते. पुराणकालीन वेशभूषा स्पर्धा तुमच्या ठेवता येतात. हे सगळं सार्वजनिक गणपतीकडे करता येतं. तुमचं कुटुंब जर मोठं असेल तर घरात सुद्धा या गोष्टी तुम्ही करता येतात. सगळ्यांनीच यामध्ये सहभाग घ्यावा. कथाकथनाच्या जर स्पर्धा ठेवल्या तर आजीपासून ते नातवांपर्यंत सगळ्यांनी एखादी गोष्ट गणपतीच्या पुढ्यात उभं राहावं, गणपतीच्या समोर उभं राहावं, सगळ्यांनी आसपास बसावं आणि ती कथा ऐकावी. आणि पाचव्या दिवशी तुमचा ज्यावेळी किंवा सातव्या दिवशी ज्यावेळी तुमचा विसर्जन गणपती होत असेल त्यावेळी चांगली गोष्ट, चांगली कथा सांगित सांगितलेल्यांना काहीतरी थोडंसं बक्षीस म्हणून तुम्ही द्यायला हरकत नाही आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या, मी पुन्हा एकदा सांगतो, दोन वेळेला गणपतीची पूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळची आरत झाल्यानंतर कमीत कमी दहा मिनिटं तरी प्रत्येकानं ध्यान करणं फार गरजेचं आहे. या काळामध्ये शक्यतो आपला आहार हा सात्विक असावा. वरण भात, मऊ भात, भाजी अशा प्रकारचा असावा. गणपती घरात असताना नॉनव्हेज तर खात नाहीत लोक, पण कांदा लसूण सुद्धा वर्ज्य असावं. गणपतीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मी बघतो कांदा घातलेला असतो. कांदा लसूण घातलेला नैवेद्य गणपतीला अर्पण करू नये, आपणही भक्षण टाळावं.
त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी मी बघतो डी जे लावलेला असतो आणि त्याच्यावरती मोठमोठ्यानं हिंदी किंवा तत्सम अश्लील गाणी लावलेली असतात आणि त्याच्यावरती मुलं डान्स करत असतात. असं न करता ह्या या सिनेमा, या हिंदी किंवा ह्या सिनेसृष्टीनं आपल्या सनातन संस्कृतीवर जेवढं टीका केली आहे तेवढी आणि कोणीच केलेली नसेल. त्यामुळे ही गाणी लावून नाचणं हे शास्त्राला तर अनुसरून नाहीच आहे आणि संस्कृतीला सुद्धा दूषण देणारं आहे. त्यामुळे तुम्ही ही गाणी अश्ला अश्लील गाणी लावून तुम्ही मुलांना प्रोत्साहन देऊ नये. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला जर नाचच करायचा असेल तर चांगली भक्तिगीतं आहेत, भावगीतं आहेत, त्याच्यावरती तुम्ही मुलांना प्रोत्साहन देऊ शकता की याच्यावरती नाच कर म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता पुढे बोलणार आहे मी, गणेश चतुर्थीच्या म्हणजे गणपतीच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी मी बघतो भांडणं होत असतात. आपापसातली भांडणं बाजूला ठेवून तुम्ही गणपती साजरा करावा ही माझी तुमच्याकडे नम्र विनंती आहे. भांडण तंटे होत होत होता म्हणजे सगळीचकडे आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये भांडणं होतच असतात, पण निदान सणवारा दिवशी तरी ती सगळी भांडणं बाजूला ठेवून तुम्ही एक होऊन ती गणपतीची पूजा अर्चा केली पाहिजे. आता यानं दोन गोष्टी होतात. एक म्हणजे गणपतीच्या पुढ्यात तरी तुमचं आचरण व्यवस्थित राहतं. तुम्ही काय म्हणूया, एखादा जर समजा गणपती सोडा, एखादा जर तुमच्या घरामध्ये मोठा जर एखादा मीच आलो तुमच्या घरामध्ये आणि एक आठ दिवस मी तुमच्याकडे मुक्कामी आहे आणि तुम्ही जर माझ्या पुढ्यात जर भांडायला लागाल तर मी म्हणणार काय आहे, मला एवढं बोलवलं आहे आणि माझ्या पुढ्यात ही भांडणं करतायत, इथे राहायचं का नाही? जर भांडण विकोपाला जात असेल तर मला निश्चितच असं वाटतं की गणपतीसुद्धा तिथून काही वेळेसाठी निघून जाईल. त्यामुळे तुम्ही भांडण तंटे सोडून तुम्ही गणपतीची पूजा अर्चा याच्यावरती लक्ष जास्त द्यावं. तर अशा पद्धतीनं तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा मी साधारण नित्य दिनचर्या तुम्हाला सांगितली. दुसऱ्या दिवशीपासून समजा तुम तुम्ही सकाळी पुन्हा सकाळी उठायचं, स्नान करायची, पुन्हा देवघरामध्ये रोजची पूजा तुमची झाली पाहिजे. कालची फुलं काढून पुन्हा स्नान घालून पुन्हा गंध हळद कुंकू लावून उदबत्ती लावून असं ती देवता देवघरातील देवता ठेवायची. मग बाहेर यायचं गणपतीकडे, गणपतीची सगळी निर्माल्य काढायचं, वस्त्रसुद्धा काढायचं, फक्त जानवं गळ्यामध्ये तसंच ठेवावं. गणपतीची व्यवस्थित पूजा करावी, पुन्हा श्लोक एखादं पठण करावं, ध्यान करावं दहा मिनटं आणि मग आपापल्या कामाला जावं. संध्याकाळीसुद्धा तशाच पद्धतीनं धुपारत करावी आणि ध्यान करावं. ध्यान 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 ह्याच्यावरती लक्ष द्या, कारण शास्त्रामध्ये सुद्धा पूजा झाल्यानंतर ध्यान सांगितलेलं आहे. त्यामुळे बरेच प्रश्न मी तुमच्या समोरून समोर म्हणजे माझ्यासमोर आलेले, त्यात दिनचर्येच्या स्वरूपातच तुमच्यासमोर मी बरेच प्रश्न ठेवलेले आहेत.
उत्तरं ठेवलेली आहेत. अजून तुमच्या मनात काही जर प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. मला जर वेळ मिळाला तर मी अवश्य त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आजचा विषय इथेच थांबवतो म्हणतो आणि धन्यवाद.